आहे अर्थ दाखल केलेला आहे काय सांगायचं कशा पद्धतीच्या भावना आहे मी मनापासून आभार मानते जे जे लोक आज मला आशीर्वाद देण्यासाठी सामील झाले गावा गावावरून तांड्या तांड्यावरून गावागावावरून स्वैच्छेनी आज लोकं आली काल रात्रीपर्यंत फोन आम्हाला यायचा आम्हाला यायचं आणि सगळे या ठिकाणी आशीर्वाद रूपात सामील झाले मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते या गर्मीमुळे त्रास झाला असेल तर क्षमस्व पण नक्की ही लढाई आता दिसून येत आहे की सगळ्यांची लढाई आहे निवडणूक जरी माझी असली तरी विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे आणि सोलापूरच्या जनतेचा झाला देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली होती बसवणार मात्र भाजपचं जे इंजिन असणार आहे ते नरेंद्र मोदी यांच आहे आणि बाकीचे भाजप मुद्द्यावर बोलतच नाही आहे ते मुद्द्यावर त्यांना मुद्देच नाही कारण का दहा वर्ष त्यांनी काहीच केलं नाही त्यांना पण माहिती आहे तोंडावर पडलेत आता आणि म्हणून विषयांतर करून दुसरेच विषय ज्याचं काही घेणं देणं पण नाही तिथे शेतकरी मरतोय तिथे गरीब महिलेला निराधार पैसे नाही आहेत तिथे पाणी नाही आहे सोलापूरात तीव्र त्यांचा एवढंच सुचतं आता जनता ऐकून घेणार नाही जनता खूप हुशार झाली आहे आणि तीव्र रोष पण आहे जनतेच्या मनात भाजपच्या विरोधात मी त्यांना मागच्या त्याचं उत्तर दिलेलं की मी उमेदवार आहे माझ्याशी लढा आणि विषयांतर करू नका मुद्द्यावर बोला आज त्यांचे दोन्ही खासदार माजी खासदार त्यांच्यासोबत उभे पण नाहीये दिसत पण नाही त्यांना लाज वाटते का त्या खासदारांशी आणि इथे जे माजी खासदार काँग्रेसचे होते माझ्या आदरणीय शिंदे साहेब ते खांदाला खांदा लावून आमच्या सगळ्यांसोबत सोलापूरला सोलापूरची अजूनही सेवा करत आहे मला असं ते ही ऊर्जा लोकांकडून मिळते आणि लोक आमचं केंद्रीय बिंदू आता आम्ही लोकशाहीमध्ये विश्वास करतो आणि लोकांना देव मानतो लोकांना सेवा ही आम्ही सगळे शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू लोक आहेत म्हणून आम्ही केव्हा स्वप्न दाखवतात आम्ही स्वप्न पूर्ण करणारी माणसं मग मला सांगा दोन वर्ष झाले महानगरपालिका निवडणूक का नाही घेतली उजनीचं नियोजन का नाही केलं उजनीच्या आवर्तनाच्या मीटिंगला आमदारांना का नाही बोलवलं गेलं केवळ केवळ बी जे पी आ, ही जबाबदार आहे सोलापूरचा तीव्र पाण्याचा जो प्रश्न आहे त्याला फक्त दोषी ही भारतीय जनता पक्ष आणि ह्यांचे सगळे नेते आहेत आणि म्हणून आज सोलापूरातला शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस हा त्रस्त श्रेय भाजप त्याचं उत्तर आज आडम मास्टरजींनी दिलं आहे की ते तीस हजार घरं जी बांधली ती आदरणीय मनमोहन सिंगजींच्या आशीर्वादामुळे आदरणीय सोनियाजींच्या मार्गदर्शना खाली ती बांधण्यात आली आणि ते बरोबर आडम मास्तरजींनी त्यांच्या शब्दात त्यांना उत्तर दिलं बीजेपी आपल्या सोबत खांद्याला खाऊन खांदा लावून आहेत त्यांचा त्यांचा आशीर्वाद नेहमीच आम्ही जेव्हा पटोले साहेब जेव्हा

उन्होंने कुछ काम नहीं किए इसीलिए वो दूसरे मुद्दे को लाते हैं हमेशा हमारे शोलापुर में बाहर के लोग आके धर्म और जात पात के नाम पे तेज निर्माण करना की कोशिश करते हैं लेकिन अभी लोग बहुत होशियार हो गए हैं और लोग उनको सबक सिखाएंगे और लोग बताएंगे कि लोकशाही अभी भी जिंदा है Like, subscribe, click on the bell.